जा जा तू तिकडे जा, मी घेतो बरोबर. झाली ना चालू?
हे म्हणजे मिळाला काय तो? सापडला काय? आता परत कुठे गेला? हे फ्लावर सगळा.
आमका पण द्या. पाठी एकदम पाठी या.
तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. खूप स्पेशल दिवस केला आहे माझ्यासाठी. आणि आमच्याबद्दल काय सांगू, नॉर्मल जसं सगळ्यांचं असतं तसंच आमची लाईफ. तरी पण जेव्हा माझं यांच्याशी लग्न आलं तर मला फक्त एक पती म्हणून नाही, अच्छा, ओके. एक पती म्हणूनच नाही तर एक मित्र आणि त्याहीपेक्षा एक गुरु म्हणून भेटला. सगळ्यांना माहित आहे की मी किती अल्लड होते आणि खरं तर काहीच नाही कळत होतं, पण ह्यांच्याबरोबर लग्न झाल्यानंतर यांनी माणसं ओळखणं, त्यांच्याशी कसं वागणं, एकत्र कुटुंबात कसं सगळ्यांनी मिळून मिसळून राहणं मी त्यांच्याकडून शिकले. त्यामुळे माझ्यासाठी ते गुरु आहेत. Thanks for being. मी यांच्यासाठी फक्त एकच बोलेन, तुझ्या कुंकवाशी नातं माझं जन्मोजन्मीचं असावं आणि गळ्यात मंगळसूत्र घालताना तू डोळ्यात बघून हसावं. कितीही संकटे आली तरी हात हातात घालून एकत्र झेलावी आणि मृत्यूलाही जवळ करताना हा देह तुझ्या मिठीत असावा.
थोडा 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 दोन लाईन I love you तरी बोला.
I love you. मंगल सावध लाभो संत.
एकदा हात लावा. येस.
चेहरा नाही.
हॅलो, हॅपी अॅनिव्हर्सरी दादा आणि वहिनी. तुम्ही दोघं खरंच आमच्यासाठी आदर्श आहात. मी दादाची बहीण आहे, पण मी कनेक्ट झाली माझ्या बहिणीमुळे. हा, कारण दादा जास्त बोलत नाही आणि वहिनीला सगळं हवे. ती सांग जशी ती म्हणाली की दादा तिचे लवगुरू आहेत. दादाने सांगितलं की सगळ्या फॅमिलीला कसं एकत्र घ्यायचं. मी तर तिची मावस नणंद आहे, खूप लहान आहे तिच्यापेक्षा, पण तिने एकदम जवळ घेतलं जसं मुलीसारखं. काही मला काही प्रॉब्लेम्स असतील तरी मी तिच्याशी शेअर करते नक्कीच. आणि माझ्या सासरची जे पण फंक्शन असेल ते तिच्यामुळे, म्हणजे शीतल वहिनी, साक्षी वहिनी आणि मी, असं ट्रायअँगल झाले आता. त्यामुळे मला खरं शब्द नाही आठवत आहेत मला, पण पंचवीस वर्ष झाली आहेत लग्नाला आणि पंचवीस वर्ष मागे गेल्यावर आज वहिनीला वाटत असेल की ज्याच्यासाठी केला होता अट्टाहास, आज ते सगळं पूर्ण झालं. तिन्ही मुलं अगदीच छान शिक्षण घेऊन आहेत, दादाची साथ आहे तिला. आणि माझ्या दादाबद्दल तर मी काय बोलू, लहानपणापासून मी इतकी मस्ती केली आहे मावशीच्या घरी आणि या दादामुळेच इतकं हसवायचं, इतकं हसवायचं ना, बोर नाही ना करताय तुम्हाला? बस झालं. Happy wedding anniversary. तुम्ही जसे आहात तसेच तुम्ही अजून पन्नासावा वाढदिवस पण आपण खूप जोरात साजरा करू. Thank you वहिनी, thank you.